नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा फ्रेश टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. इथे तृषाचा टिफिन रेडी केला आहे मी. तर भेंडीची भाजी, तिने रात्री सांगितलं होतं मला लेडी फिंगर हवी आहे. भेंडीची भाजी बनवली आहे, चपाती बनवली आहे. इथे किशमिश टाकलेत, तिला शेंगदाणे पण फार आवडतात, त्याच्यामुळे चपाती बनवून झाली. मग त्याच गरम तव्यावरती मी थोडेसे शेंगदाणे टाकलेले आहेत भाजण्यासाठी. तिला भाजून शेंगदाणे देते याच्यात. असा काहीसा तिचा टिफिन रेडी आहे. आपण बनवणार आहोत हरभऱ्याची भाजी. कुकरमध्ये आहे, हरभरा शिजण्यासाठी टाकलेला आहे. आणि तिच्यासोबत आपण आपल्या पण चपात्या करून घेतलेल्या आहेत, म्हणजे परत परत तोच कुटाणा नको चपातीचा, कारण तिला घेऊन जायचं आहे स्कूलमध्ये. मग परत यायला किती वेळ लागतोय किती नाही, असं काहीसं आहे. टिफिन झाला आहे रेडी, ती झोपलेली अजून, त्याच्यामुळं मी ना हळू बोलते जरासं. मस्त फ्रेश वातावरण आहे, थंड वातावरण आहे बाहेर. पटपट आता हे आवरून घेते मी. देवपूजा बाकी, देवपूजा करायची. मी इथे माझ्यासाठी कॉफी टाकली आहे करायला. दूध ठेवलं आहे तापायला. तिला उठल्यावर शेक बनवून मग पाजता येईल. सकाळ सकाळ काही खाणार नाही. ओट्स वगैरे बनवले असते पण नको म्हटलं. आणि शेक बनवण्यासाठी मग दूध वगैरे तापून ठेवते, ती उठेपर्यंत नॉर्मल होईल. तिला उठायला अजून अर्धा तास बाकी आहे. कॉफी वगैरे झाली, देवपूजा पण छान झाली माझी. इथे सकाळ सकाळ देवपूजा झाली ना, इतकं फ्रेश वाटतं ना, मस्त वाटतं. हरभरे अजून शिजतायत. ही कढई ठेवली, हरभऱ्याची भाजी याच्यातच बनवता येईल म्हटलं. वाटण वगैरे वाटायचं पण म्हटलं मिक्सर नको लावायला, ती आधीच जागी होईल. भाजी कदाचित आल्यावरती करेल स्कूलमधनं, असं काहीच आहे. बाकी सगळं झालेलं आहे. सूर्य पण कसा चमकतोय मस्त. किचन ओट्यावरती आपल्याला रोज ऊन भेटतं, कोवळं काही तर खिडकीत नाही येत असतं. चला तुझं गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. कॅप काढू चल इकडे. थांब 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 थांब, कॅप काढू आपण हा. अगं माझ्या बालाची जुजू झाला नाही ग. अगं माझ्या बालाची जुजू झाला नाही ग. कॅपनी कशी केश झाले सगळे शिशी, कॅपनी शिशी केश झाले तुझे तर. शिशी केश झाले तुझे तर कॅपनी. स्वामी बाबा सगळ्यांना सुखात ठेवा. Good morning, good morning Swami Baba. <laughs> Swami Baba good morning. माझ्या बाबूला मोदक आला. अच्छा अच्छा, तो छान छान वाटलं ना बाप्पाकडून. चला आता हिचं आवरून घेते, उठलेली आहे. असा तसा मूड असतो उठल्यावरती, कधी सॅड कधी हॅपी कधी नॉर्मल. मसाला टाकलेला आहे मी परतायला कढईतवरती. मिक्सर लावला, आता 5च मिनटं झाले. मग त्या आवाजाने थोडीशी जाग येते आणि मग आवाज दिल्यावरती उठते, असं काहीसं. त्याच्यामुळे मसाला टाकलाय परतायला, आंघोळ घालून घेते, तोपर्यंत मसाला पण रेडी होईल.
अच्छा अच्छा अच्छे डोले होते, अच्छा अच्छे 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 डोले होते, अच्छा अच्छे. काय विचारते? चॉकलेट सिरप घ्यायचंय. ते नको, दुसरं वालं घेते, व्हाईट आणि ब्राऊन. तृषा रेडी झाली आहे. इथे भाजी पण टाकली आहे, पुन्हा भात लावलाय आणि तिथे इथे शेक बनवते आता मी. Thank you. Good morning बोल सगळ्यांना. मगाशीच बोलली ना, म्हणून मी रेडी झाले स्कूलला जायला.
हे काय चपाती, हे काजू आहे, हे मुनकी आणि ही भेंडी आहे.
हो ना.
आणि याला हे कशाला आहे?
ते एअर जाण्यासाठी आहे. हा न्यू टिफिन आहे तुझा, रोज हाच न्यायचा बरं का स्कूलला. तुझा तुझा टिफिन ओळखायचा.
मग ते
बर्गरचा ना, हो बर्गरचा पण देणार आहे मी, पण तो कधीतरी हा, सॅटर्डेला न्यायचा बर्गरचा.
सगळं जायचं आहे का आपल्याला?
सॅटर्डेला न्यायचा बर्गरचा.
मग ते मग सगळं जायचंय.
सगळे नाही, टीचर काय बोलतात, एकच टिफिन आणायचा, हो की नाही?
मग ते बाहेर ठरवानी.
हो.
ते आजूचं ठरवान बाहेर ना.
हो.
मग त्यांच्यानंतर माझ्या पिंक.
ओके. बरं, ठीक आहे.
आता हा
शेक झालेला आहे बनवून तृषाचा.
आता हे परत.
हो. तुला आवडतात ना रोस्ट केलेले भाजलेले शेंगदाणे?
शी शी शी.
हा, नाटक नाटक नाटक. दीदीचे कसे खाती? दीदीचे कसे खाती मग? तुला मम्माचे नाही आवडत ना? असं करते ना तू मम्माला? असं करणार ना मम्माला? कटते आता मम्मा. मग तू काय बोलली, नाही आवडत बोलती ना? चला शेक पिऊन घेऊ आपण. नको ग, तो बिचारा आहे ग, नको ना असं करू. तुम्हाला तर माहीतच असेल मुंग्यांचे आम्हाला खूप नाद आहे. मारतीच डायरेक्ट मुंगा मुंगे काय असतील ते ना, डायरेक्ट मारती. तिला आत्ता बोललो नको मारूस. हा.
विचार आहे का?
बिचारा आहे हो.
मग त्याच्या मम्मी ना
त्याच्या मम्मीला शोधतोय तो, मग तू नको त्याला मारू, होय की नाही? मग त्याची मम्मी कशी त्याला सापडेल सांग बरं.
म्हणून चालतोय का?
जाऊ देतो हो, म्हणून जातोय मम्मीला शोधायला.
याचं कडे जातं मम्मा.
कुठे असत?
इथे.
तिथे असत.
खाली असतं. खाली जातं म्हणून.
बरं ठीक आहे. नाही म्हणलं रौद्रसाठी केलता मी फोन, पण रौद्र गेला होता स्कूलला तोपर्यंत. माझी चप्पल कुठे? डॉगीचा उठला लेग, ऐकलं का? डॉगीचा उठला लेग.
1, 2, 3, 4, 5, 6.
चल चल चल, राम दे.
चला चला.
सगळे उठले मम्मा डॉगीचे.
ओ चला.
बाप्पा.
तृषाला स्कूलला सोडलंय ना, आत्ताच आपण घरी आलो. स्कूलमध्ये भरपूर वेळ होते बरं का मी, तसं म्हणजे 15 ते 20 मिनटं स्कूलमध्ये होते मी. 8:30ला स्कूल भरतं, 9ला मी घरी आले. कारण गेल्या वर्षी ज्या ज्या टीचर होत्या प्रणिती मिस, ती म्हणत होती की त्यांच्याच क्लासमध्ये बसायचं आता ज्युनियर KGला न्यू टीचर असणार आहे. ती त्यांच्यासोबत असं ॲडजस्ट होत नव्हती, त्या नको म्हणत होती, त्यामुळे थोडासा टाईम गेला. मग तिला पुन्हा नर्सरीच्या क्लासमध्ये बसवले त्या टीचरसोबत, त्या नेऊन बसवतील तिला समजून सांगून वगैरे, काही एवढा इश्यू नाही. आता घ्यायला गेल्यावरती ज्या न्यू टीचर आहेत त्यांच्याशी मी तिथे थोडंसं ओळख करून देते, फ्रेंड्स बनवून देते दोघींना, असं काहीसं करावं लागेल तेव्हा ती न्यू टीचरसोबत ॲडजस्ट होईल. तृषा एकटीच नाही, पण तिची फ्रेंड त्रिशा, अजून श्रीषा, त्या दोघी तिघीही जुन्याच क्लासमध्ये बसल्या पुन्हा गेल्या वर्षीच्या, असं काहीसं झालं. तर आता बघू क्लास स्कूल सुटायच्या टायमिंगला तिचं ज्या न्यू टीचर आहेत आता त्या टीचरशी थोडीशी ओळख करून द्यावी लागेल, कारण वर्षभर ती प्रणिती मिस सोबत होती, त्यांच्यासोबत अटॅचमेंट झाली होती तिची, रोज फोन कॉल्स असायचे, मॅसेज हे ते, ती गप्पा मारायची त्यांच्याशी, त्याच्यामुळं तिला वाटलं होतं की त्याच टीचर असतील. So it's okay. आईंचा मसाला आहे,
निकाल असेल मग.
खाऊन बघा बरं मीठ बीट आईंचा टाकला, टेस्ट बघा आता कशी झाली. लाल तर दिसते है ना, मीठ बीट बघायला लागेल. आहे का मीठ? तिखट झाले?
नॉर्मल.
आले.
बाबा बाबा आले आत्ताच तृषाला स्कूलमधनं घेऊन आलो.
आता येणार आहे.
तो का गाडी चालली तिकडे, रामा भाऊजी सोडवायला आलते. मिलनला काम होतं त्याच्यामुळे मिलन स्कूलमधनं तसेच गेले.
मम्मा, आता येणार आहे बाबा.
हा बाबा ना, हो बाबा येणार आहे. लॉक ओपन करू, कपडे वगैरे चेंज करता येतील मग तृषाचे.
बाबा सांगा.
हो हँडवॉश केलं का छान स्वच्छ, लेग्स केला ना सगळं वॉश? ओके.
नाही लक्ष.
आणि स्कूलला जो टिफिन आपण सकाळी दिला होता तो तसाच आहे आपला, कारण काय 8:30ला गेली आणि 21st पर्यंत ना लवकर स्कूल सुटणार आहे, म्हणजे 11:30ला स्कूल सुटणार आहे. तसं स्कूल जरा लेट असतं, हो की नाही, लेट सुटतं, त्याच्यामुळे सकाळी शेक पिऊन गेली होती, त्याच्यामुळे तिला काय भूक नसणार आहे, थोडंफारच खाल्लं तिने. आता हाच टिफिन आता तिला मी थोडंसं भरवून घेते. कपडे चेंज केले तिने, हँड वॉश फेस वॉश करून आली जाऊन, हो की नाही बाबू? आणि आभाळ खूप आलंय, खूप डेंजर गरमी होतीये, पाऊस येतो की काय काय माहिती. टिफिन पाणी प्यायचं पिली ना बॉटल मधलं, थंड आहे पाणी.
बाप्पा मोरया, मोरया, मोरया.
खाना थोडं मँगो. केस सोडायचे का
कशाला?
मग?
कशाला?
थांब, विचारते त्याला, विचारते.
विचारते काय? नको ना तू, सगळं शिशी होत बाबू, मग खराब होऊन जात.
थांब ना एक मिनिटच.
एक मिनिट थांबून काय करू? ते बघ सगळं नको ना चिकटपट्टी काढू, तू इकडे मी तोडून देते.
लावायचं चिकट टेप. हा
कशासाठी? तुझं काय होतं यूज?
यूज
चिकट पायाला
बाव झाला आणि बेबीला लावायचं.
बाव झाला. नको लावू बेबीला.
बाय बाव झालाय. या पाय.
जेवण वगैरे करून मग आता जरा टाइमपास चालू आहे, म्हटलं थोड्या वेळाने मग झोपून घेता येईल आता, हो की नाही बाबा?
मग बाबा ठरवून येणार.
हो, मग बाबा येणार आहेत थोड्या. बाबांचा काय इश्यू आहे, कारण बाबांनी खूप सारे आम्हाला टॉईज घेतलेले आहेत, त्याच्यामुळे आता सध्या सारखं बाबा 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 चालू आहे, की नाही?
बाबी
<laughs> येतील बाबा उद्या परवा येतील तिच्यासाठी टॉईज घेऊन. <laughs>
आईच बंद करणार मी.
आईच बंद करू. काय चालवलंयस तू हे?
बॉल खेळायचंय मला.
कोणी सांगितलं असं बॉल करतात? बाप रे. तसं ती चिकटपट्टी तुम्ही म्हणताल एवढं वेस्ट करायला दिलंय का तिला? ती चिकटपट्टीला मुळात आहे ना असं जास्त चिटका नाहीये, कोणत्याच गोष्टीला ती चिकटपट्टी चिटकत नाहीये, म्हणून मी तिला ती दिली. परशुने आणून दिला होता, 3-4 रोल येतात चिकटपट्टीचे, पण तिला असं जास्त चिटकाच नाही. भिंतीला जरी चिटकवली तरी ती लगेच निघून येते, कोणत्याच गोष्टींना व्यवस्थित चिटकत नाही ती. त्याच्यामुळे असं तिचं काही असं खेळायचं काम चाललंय, पण एवढं खेळ असं नव्हतं म्हटली मी तिला, पण तिचं काय उद्योग चाललाय बघा. नको ना बाबू, केसांना चिटकलं तर मग. <laughs> तृषा बास. आणि काय टॅक्ट लावली बघा ना, पायात <laughs> पायात लावलंय मस्त पैकी.
आणि योगा नाही करते, ते ते नाही करते.
गो योगा.
बीम कसं करतो असा? मग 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 पण एकच आहे म्हणून.
हो, कोणते बिस्किट आणशील?
Chocolate syrup chocolate.
अग बिस्किट गुड्डे.
गुड्डे नाही ग, चॉकलेट सिरप गुड्डे.
गुड्डे आण ग,
मला
मला खायचंय तर गुड्डे बिस्किट घेऊन ये.
पप्पा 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 मला पण.
मला नाही. इकडनं जा, इकडनं जा.
चप्पल इकडे ना.
कोणाची?
माझी चप्पल, माझी चप्पल, माझी चप्पल.
तुमची नाही, तिला बोललो, तिला उचलून जा. अरे तृषा, मी ते चहा बनवलाय. हा गुड्डे चहा उचलून द्या ना, इथं तर जायचंय समोर.
चहा बनवलाय मी. तो बेडवर बसल्यामुळे तृषाने जंप करून हलवलाय तर सांडलाय. खूप भूक लागली. गेले ते आता बिस्किट आणायला. म्हटलं गुड्डेचं बिस्किट आणि चहा खाते. झोप झाली तृषाची. हे टायगर बिस्किट होते पण ते काही छान लागत नाही चहासोबत, त्याच्यामुळे ते नाही खाणार आहे. आता तिची झोप झाली बेडवरती, तिचं तसंच आहे, पसारा आवरून घेते आता. इव्हिनिंग टाइम झालेला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना गुड इव्हिनिंग. पार्लरवालीकडून आणलं का? Thank you बोलली का मग? दिलं तर बोलली.
बोलली.
खायचंय का मग चहा बिस्किट?
नाही.
<laughs> कधीतरी हा म्हणत जा कशाला तरी. रात्र झाली आता 8 वाजलेत. आज स्वयंपाकाला थोडंसं लेट झालं. मेथीची भाजी आणून दिली मिलननी, खाऊ वाटलेली. मग त्याला निवडायची, नंतर त्याला भरपूर टाइम जातो. तर आता ह्या दोन दोन का अशा, तर ही आहे माझ्यासाठी फक्त हिरवी मिरची आणि लसूणचे तुकडे करून टाकलेली भाजी, आणि ही मिलनसाठी आहे. त्याच्यात पण हिरवी मिरची आणि लसूणचे तुकडे आहेत, पण त्याच्यात जाणार आहे वरतून भाजलेला शेंगदाण्याचा भरपूर असा कूट. मिलनला खूप आवडतो शेंगदाण्याचा कूट, म्हणजे कुटाचीच भाजी म्हटलं तरी काय हरकत नाही, असं काहीच आहे. आणि मला कधीतरी ना कुटाची, आता दोन दोन कुटाने करण्यापेक्षा मी खाते, पण मला शक्यतो अशी सिंपल साधी सिंपल भाजी आवडते, हिरवी मिरची लसूणचे तुकडे करून केलेली. कधी कधी तर मी गरम गरम तव्यावरच ती अशी भाजी करत असते, खूप टेस्टी लागते. आणि याच्यासोबत आहे ना मी बाजरीची भाकरी बनवणार आहे. चपातीपेक्षा म्हटलं अशी भाजी छान मेथीची गरम गरम, तर बाजरीची छान भाकरी बनवावी. तृषाला खाऊ दिलेला आहे पुढे करून, ती खातीये. म्हटलं जेवणापर्यंत मग तिचं खाऊ खाऊ होईल. शेंगदाणे पण असे खरपूस भाजलेले आहेत बरं का. गॅस बंद करून त्याला थंड झाल्यावरती वाटून घेते, तोपर्यंत भाकरी बनवते. असा काही साधा साधा सिंपल बेत आहे. डाळ भात झालेला आहे, सकाळची हरभऱ्याची भाजी आहे. एक भाकरी झाली आहे, मस्त कडक कडक केली आहे, एकदम कडक तव्यावर ठेवून केलेली भाकरी खूप आवडते बरं का अशा भाजीसोबत. इथे मिलनसाठी शेंगदाण्याच्या कुटातली भाजी रेडी आहे, माझी पण भाजी रेडी आहे. शेवटची एक भाकरी. काय झालं?
येस.
ग्लास द्यायला आली. ओके. आणि हिने आत्ताच खाल्लेला आहे, त्याच्यामुळे हिला काय जेवायला चारणार नाही लगेच. किचन फ्लोअर क्लीन आहे, गॅस ते नंतर क्लीन करेल. आता कधी करतो आपण काय ते सगळं तुम्हाला माहिती आहे. आता छानपैकी हे गरमागरम केलेला स्वयंपाक आपण जेवण करून घेऊ. सगळं गरम आहे, नंतर आणा. पाणी बॉटल नाही येणार का एका हातात घेता? झाकण नाही लावून परत यायला लागेल, नाही तर आणा, मी घेऊन येते तोपर्यंत. जेवण झाले आत्ताच, छान गरम गरमच सगळं होतं, जेवले. तृषाने स्वयंपाक चालू होता तेव्हाच तिला खायला दिलं मी, त्याच्यामुळे तिला नाही चारलं. तिला आता शेक बनवणार आहे झोपताना, तो पाजते.
आणि मिलन गेले चॉकलेट सिरप आणायला. बाहेर चॉकलेट सिरप नेमकं संपलं होतं, आहे ते ना एकदम थोडंसं आहे, ते उद्या तिला पुरणार नाही त्याच्यासाठी. आणि कारण उद्या मॅडमनी सांगितलेत मला चॉकलेट सँडविच पाहिजे म्हणून, तर ब्रेड वगैरे आणून ठेवलेत मिलनने उद्यासाठी. बाकीचं तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते. ब्रेड आणून ठेवले होते, आपला डाळ भात उरलेला, दूध आता तिला शेक बनवून मग फ्रीजमध्ये ठेवून देईल. आणि थोडंसं चॉकलेट सिरप आहे, ते घट्ट खाली बसलं होतं, त्याच्यामुळे मी तशी बॉटल ठेवली आहे. तिचा टिफिन उद्यासाठी पाणी बॉटल आणि बॅग इथे काढून ठेवली, त्यातलं पाणी आता टाकून देते मी. आम्हाला आता बेडवर लागते पाणी बॉटल झोपेपर्यंत, ही परत भरून ठेवते. असं काहीच आहे. पूर्ण किचन फ्लोरिंग क्लीन आहे. झोपायला घ्यायचे, तृषा बाहेर खेळती. आत्ताच मी काय केले, पूर्ण फरची पुसून घेतली आहे, त्याच्यामुळे सगळा दम वगैरे लागलेला आहे मला. बॉटल ही बेडवरचा पसारा आता आवरून घेते आणि मॅडम आहेत बाहेर. तुझ्यासाठी इथं शेक बनवलाय. आलात मॅडम? कोणाच्या इथे होतीस? नीरजच्या इथे होते.
मम्मी, मला दे ना कंपास.
काय?
कंपास
शूज काढ, शूज काढ, शूज काढ. मी आत्ताच आहे ना फरची क्लीन केली आहे, कपाटमध्ये ठेवून दे. चल.
नको.
नको नाही, कपाटमध्ये ठेवून दे.
जायचंय मला.
कुठं?
बाय.
आता मॉर्निंगला स्कूल आहे, मॉर्निंगला स्कूल आहे, त्याच्यामुळे बाहेर नाही जायचं. तू गुड गर्ल आहे का बॅड गर्ल आहे? गुड गर्ल आहे ना. मग आमचं मिल्कशेक झालेलं आहे पिऊन आणि बाहेर जाण्यासाठी रडारड चालू होती, पण आता काय बाहेर सोडता येणार नाही, कारण मॉर्निंगला स्कूल आहे, लवकर उठावं लागतं. राज बाबू तेवढंच एकच डोर ओपन कर ना, शूज ठेवायचेत ना फक्त. ठेव शूज. आणि आता मिलन येतीलच एवढ्यात, आता हिला घेते झोपून, कारण संध्याकाळी लवकर झोपली म्हणजे रात्रीचं, तर मॉर्निंगला मग चिडचिड होत नाही. आज जसं कालचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल, आज सकाळी पण जशी व्यवस्थित उठली स्कूलला जाण्यासाठी, तसं मग झोप छान झाल्यावरती उठती. काय झालं? हा, स्वामी बाबांना नमो करायचं राहिलं होतं आमचा, हा करा नमो. अय्यो, डेकी डम, डेकी डम झाले. स्वामी बाबा सगळ्यांना काट गुड नाईट.
बाबा सगळ्यांना Good night.
चला आता झोपायला लाईट करते ऑफ. बाथरूमच्या डोअरला कडी. तर असा काहीसा आजचा छान ब्लॉग होता, जो हॅपी हॅपी एंड झालाय. ग्लास राहू द्या, आता मी मागे नेऊन ठेवते नंतर. असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असं चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. गुड नाईट बोल.
Good night.
Bye.
Bye.
Sweet dream. Take care.
Take care. Bye. Love you. Mama banala.
Aeroplane आला ना.